नमस्कार श्रोते हो, आजची व्यक्तिरेखा बंधू सखा भाऊ दादा. माहेरच्या अंगणात बाबा वटवृक्ष असले तर भाऊ एक पारंबी असतो. भाऊ किंवा बंधू या शब्दातूनच प्रेम निथळताना दिसतं. माझा भाऊ माझा अभिमान असं बहिणी आनंदाने सांगत असतात. भाऊ ही वडिलांची प्रतिकृती नसते, पण वडिलांच्या जागी तो असतो. त्या भावासाठी जीव पाखडणाऱ्या बहिणींची माया समजून घ्यायला त्याला फारसा वेळ लागत नाही. आपल्या छोट्या बहिणीचे लाड कौतुक करणे, पाठीत धपाटा घालणे, खाऊमध्ये शेअर करणे हे घरोघरचं दृश्य आहे. ही छोटीशी परी, तिचं अवघं विश्व तिचा भाऊ असतो. आनंदाने त्याच्या मागे पुढे करत असते, सतत मागणी करत असते. तोही तिला टपली मारून तिच्या सर्व मागण्या करण्यास मागे पुढे बघत नाही. हे बाळपणीचं निर्व्याज प्रेम सतत आनंद देणारं असतं. छोट्या बहिणी, ताई यांच्या चेहऱ्यावरची हास्याच्या एक हास्याची एक छटा दिवसभरचा त्याचा क्ष क्षीण जो असतो तो नाहीसा करते. ताईचा एक स्पर्श हजारो चिंतांना दूर करतो. एकत्रित घालवलेले हे काही क्षण पुढच्या आयुष्यात संकटाशी लढण्याची ताकद देत असतात. त्यात बहिणीचे प्रेम व भावाची अफाट माया असते. हाच भाऊ आपल्या गुणांबरोबर बहिणींचे गुणसुद्धा हेरत असतो. त्यानुसार तिला प्रोत्साहनही देत असतो, मार्गदर्शक असतो तो तिचा. बहिणींना त्याच्या गुणाच्या आधारे प्रगतीपथावर नेण्याची किमयाही तो करतो आणि मग आनंदाचा एक एक दीप उजळू लागतो. ताई तर स्व हे काम नेहमी करत असते, म्हणून त्या ताईवर भाऊरायाची निस्सीम श्रद्धा असते. बरोबरीने हुंदडणे, भागडणे, नंतर सायकलवर राऊंड शेअर करणे, वेळप्रसंगी भांडणे, रुसून बसणे या गोष्टी त्या नावालाच असतात. भावाचं बहिणीवरचं प्रेम कमी होतं की नाही हे माहीत नाही, परंतु बहिणी शेवटपर्यंत भावामध्ये गुंतून असतात. त्या रेशीमगाठी पक्क्या करीत असतात. भाऊ हा तिचा जीव की प्राण आणि तिचा अभिमान असतो. काळानुसार बाळपणीचे सुखाचे दिन बदलत जातात. भावाला ने बहिणीच्या निर्व्याज प्रेम कळायला लागतं आणि बहीण ही आपली जबाबदारी आहे हेही त्याला समजायला लागतं. लपंडाव, लगोरी, लंगडी, कितीतरी मामाचं पत्र आलं खेळ भावासोबत खेळण्यात बाळपणीचे दिवस आनंदात जातात. आपल्यातला खाऊचा एक घास बहिणीला भरवताना त्याच्या डोळ्यात आनंदाचा डोह दिसतो. आपल्या बहिणीसाठी तो कितीही मोठा असो, तो लहान लहान असो, त्याचं बंधुप्रेम काही वेगळंच असतं. नकळत मन भूतकाळात जातं आणि ते निर्वाज्य बालपण, त्यासोबतचा तो चिवकाऊचा खाऊ, काही हे सारे क्षण मनाला आनंद देऊन जातात. माझा भाऊ अशी ओळख करून देताना बहिणीच्या चेहऱ्यावर उमललेलं हसू पाहताना त्यालाही आनंद होत असतो. फक्त राखी पौर्णिमा व भाऊबीज हे दोन सण यांनीच हे नातं बांधून ठेवलं आहे का? नाही.
हे नातं अबाधित आहे. आपली सर्व गुपिते आपल्या भावाला न सांगणारी बहीण निराळीच. प्रत्येक गोष्ट भावामध्ये शेअर करणारी असते आणि आपल्या मनीचं हितगुज त्याला सांगणारी असते, कारण तिला त्याचा भरोसा वाटत असतो. संकटप्रसंगी हा भाऊ बहिणीला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपत असतो. तिचे अमंगलापासून रक्षण करत असतो. पाठीराखा राहून तिचा आत्मसन्मान वाढवीत असतो. असा हा भाऊराया सगळ्या बहिणींना हवाहवासा वाटतो. सासरी गेलेल्या बहिणीला तर भावाची फारच अपूर्वाई वाटत असतं. तिचा भाऊ म्हणजे जगातील सगळ्यात मोठी व्यक्ती असं तिला वाटतं. ती त्याचा अपमान सासरी कधीच होऊ देत नाही. त्याच्यासाठी काही करायला मागे पुढेही पाहत नाही. तो तिच्यासाठी आशेचा दीपस्तंभ असतो. आणि चुकून जर आपल्या भावाबद्दल कोणी काही बोललं ना, तर मग ही रणरागिणी एकदम चंडी होते. स्नेहाची समई तेवत ठेवते. माहेरच्या अंगणातला तो एक दीपस्तंभ असतो. माहेरचा हा एक असा कोपरा आहे की तो आपल्या हक्काचा आहे, म्हणूनच की काय तो हवा हवा असा वाटतो. आपल्या हिमतीच्या धमन्या, आपली शक्ती यांची नैसर्गिक आवरणं, आपल्या सामर्थ्याची कवच कुंडलं आपल्या आवाजातील निनादत असतात आणि हे भावाला आवश्यक असतं, पाहिजे असतं. दादा या शब्दातच पवित्र भाव आहे. कोणत्याही मुलीने भाऊ दादा म्हणून समोरच्याला साथ घातली की ती व्यक्ती मदत करणारच, मग ती बहीण कुणाचीही असो. माहेरचं द्वार भावाच्या प्रेमामुळे आजन्म उघडं असतं. कायमस्वरूपी नात्यांची ही वीण टिकवणारा, फुलवणारा तो भाऊ असतो. ज्याप्रमाणे हा चंद्र वसुंधरेच्या पाठीशी आजन्म उभा आहे, तसाच हा भाऊ असतो. अशा या सर्व बंधुरायांना दीर्घायुष्य लाभो ही देवाजवळ प्रार्थना. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.